बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. संविधान गौरव दिन दोन हजार पंचवीस कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना कल्पना तारमळे. संविधान हा आपला मूलभूत हक्क अधिकार आहे, तसेच संविधानाबद्दल आपल्या कर्तव्याची जाण ठेवूनच वागलं पाहिजे. महिलांनी व्रत वैकल्यात आणि पोथ्या वाचण्यात वेळ वाया न घालवता संविधानाचं वाचन केलं तर ज्ञानात भर पडेल आणि आपले हक्क अधिकार व अन्यायाविरुद्ध लढण्याची, संघर्ष लढ्याची जाणीव होईल.
फुले फुले आंबेडकर यांच्या विचारधारांनी चालणारे असं, तसेच आपल्याला आंबेडकरांच्या संविधाना त्यांनी दिलेल्या आपल्या संविधानावर आपण इथे भाष्य करायला सगळे जमलेलो आहे. खरं मी मुद्दामूनच बोलते, मला माहिती इथे उशीर झालेला आहे. मला फक्त एवढंच म्हणायचंय की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आपल्या या संविधानाला आणि हा अमृत महोत्सव वर्ष चालू आहे आणि ह्या अमृत महोत्सव वर्ष चालू असताना हा एक आपला सण साजरा झाला पाहिजे. संविधान म्हणजे काय? आपल्या मूलभूत हक्कांसाठी लिहिले गेलेले जे आपले हक्क आहेत त्या कधी हल्ल्याने ना उठून गेल्या नाहीत. त्यामुळे मला पण असं वाटलं की आपण हे इथे बोलावं. संविधान हा आपला मूलभूत आपले अधिकार आहेत, ते हक्क, आपले कुठले कुठले कर्तव्य आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. मला असं वाटतं की महिला आता मार्गशीर्ष महिना निघालेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ते मार्गशीर्षचे गुरुवार करतात, पोथ्या वाचतात, शुक्रवारच्या वैभव लक्ष्मी व्रत करतात, कितीतरी व्रत करतात, कितीतरी पोथ्या वाचतात. मग अशा ह्या पोथ्या वाचण्यापेक्षा एकदा तरी त्यांनी संविधानाचं वाचन केलं तर कदाचित ह्या महिलांच्या ज्ञानात भर पडेल आणि आपले मूलभूत अधिकार काय काय आहेत हे आपल्याला माहिती पडेल. साधारणपणे आम्हाला जेव्हा संविधानाबद्दल थोडंसं माहिती झालं तेव्हा आम्हाला कामाचे अवर्स माहीत झाले की तुम्ही सरकारी ठिक नोकरीमध्ये काम करत असताना किती वेळ काम केला पाहिजे, तुमच्या मॅटर्निटी लीव्ज आहेत की नाही, तुम्हाला कुठले मूलभूत अधिकार आहेत, तुम्हाला सेम पगार मिळतं की नाही, हा एकूण संघर्षाचा लढा महिलांसाठी आहे आणि तो संविधानामधून आपल्याला माहिती पडतो. कारण मला आज एक गोष्ट सांगायची आहे की अमेरिकेसारखे प्रगत देश आहेत, युरोपियन देश आहेत, ह्या देशामध्ये आपलं संविधान जेव्हा एकोणी पंच्याहत्तर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जेव्हा लिहिलं गेलं त्यावेळी अमेरिकेसारख्या देशामध्ये वर्णभेद होता आणि त्या वर्णभेदामध्ये काळा आणि गोरा करत जा केला जात होता. त्याचप्रमाणे तिथे महिलांना महत्वाचं मतदानाचा अधिकार नव्हतं. पण अशा वेळी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानात एकोणीसशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि त्या ठिकाणी माझ्या माय मायमाऊलींना मतदानाचा अधिकार होता. हे किती मोठं भाग्य आहे. आपण भारतातले नागरिक आहोत आणि आपल्या भारतातल्या नागरिकांना बाबासाहेबांनी लिहिलेलं हे संविधान आज आपल्याला माहिती करून घ्यायचंय. खरं तर आपण संविधान हे खूप वर्षापासूनच पोचवायला पाहिजे होतं जनसामान्यांपर्यंत, पण ठीक आहे, हे काही कोणाचं एकाचं काम नाही. आपण सुशिक्षित आहोत, आपण निश्चितपणे हे संविधान वाचन करू शकतो, संविधानाची प्रत प्रत्येक घरोघरी पोचू शकतो, प्रत्येक शाळेमध्ये मुलींना संविधान ऐकायला लावू शकतो किंवा त्यांना ते वाचण्यासाठी प्रवृत्त करू शकतो. तर माझे एवढंच म्हणणं आहे की हा संविधान आपण प्रत्येक घरोघरी वाचला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि मी या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.